नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सगळ्यांचा लाडका बैल येतोय बकासुर. आज बकासुर चौधरवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आज दिसतोय आणि सगळ्यांच्याच आज नजरा त्या बकासूरवरती असतील, कारण बकासूरचा पैरा कोण आहे सगळ्यांना एक उत्सुकता लागली आणि बकासूर आज कोणत्या गटात पळणार आहे, कोणत्या गटात चिठ्ठी निघाली बकासूरची. चला मग व्हिडिओला उशीर न करता चालू करूया आपल्या बैलगाडा क्षेत्रातला बकासूर या बैलाबद्दलचा व्हिडिओ. आज चौधरवाडीमध्ये टोटल ब्याण्णव गट पळतायत आणि ब्याण्णव गटामध्ये आज मैदान जे आहे ते आठ सव्वा आठ किंवा साडेआठच्या दरम्यान चालू होईल सकाळी सकाळी. आणि सगळे नामांकित बैल त्या मैदानात उपस्थित आहेत बरं का. काही थोडीशी नाही आहेत, परंतु जी काय आहेत त्यांची नावे मी वाचतोय, सांगतोय, त्यांचा गट पण सांगतोय तुम्हाला कोणत्या गटामध्ये पळतील. तर चला, आज गट क्रमांक तीन मध्ये पळतोय स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. आज सर्जा पळतोय. एक सगळ्यांना माहित आहे आज वेगाचा शेवट सर्जा एक तुफान स्पीडमध्ये पळतोय, परंतु कदमवाडीच्या मैदानामध्ये गट सुट्टा काढला, परंतु सेमीला त्या बैलांना आतमध्ये वडलं आणि सर्जाला फॉल गाडी झाली, सर्जाला आणि पराभव भोगावा लागला त्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात. नक्कीच सर्जाचं कमबॅक आज होईल का, नक्कीच बघूया काय करतोय सर्जा. आज कमालीचा सर्जाचा स्पीड असेल. पहिला आपल्याला सर्जाचा माहीत नाहीये, त्याच्यामुळे सांगण्यात काही अर्थ नाहीये, परंतु सर्जा गट क्रमांक तीन मध्ये पळतोय. गट क्रमांक पाच मध्ये पळतोय निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर किंवा सुंदर यांची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक पाच मध्ये. नक्कीच असं वाटतंय की मांगडता त्यांचा सुंदरच पळेल, कारण की सुंदर जो आहे तर दोन फेऱ्यामध्ये सेमीला बाहेर गेला होता. कळंबीचा शंभू आणि सुंदरने कदमवाडीत गट तर काढलेला होता, एक फरकाने काढला होता, परंतु सेमीला गाडी फायनलला लागली, त्याच्यामुळे गाडीला आपल्या पराभव भोगावा लागला. परंतु असू द्या, खेळात हार जीत होत राहते. गट क्रमांक सहा मध्ये पळतोय हरण्या तीनशे दोन. सगळ्यांना माहित आहे तो बैल, एवढी मोठी हाईट आहे त्या बैलाची, तरीही तो पळतो, कारण की त्या बैलाला लय स्पीड आहे. त्याच्या झापा ज्या आहेत त्या त्या वाघागत आहे, त्या अशा झाप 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 टाकत बसतो. चांगला बैल पळतो बरं का. गट क्रमांक सहा मध्ये त्याची चिठ्ठी निघाली हरण्या तीनशे दोनची. गट क्रमांक सात मध्ये कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवलीकर कन्यान यांचा मथुर किंवा अर्जुन या दोघातला एक असेल. मथुर पळतोय की अर्जुन पळतोय याची सगळ्यांना उत्सुकता लागली असेल, कारण अर्जुनचा पळ बघण्यासाठी सुद्धा लोक उत्सुक उत्सुक उत्सुकता लागली त्यांना. आणि नक्कीच मथुर की अर्जुन या दोघांच्या मधला कोणता बैल पळतोय याची उत्सुकता लागली, ती बघूया आता मैदानामध्ये गेल्यानंतरच समज. मला वाटतंय मथुरच येईल, कारण मथुर दुसऱ्या गटाला बाहेर, सेमीला बाहेर गेला होता, वादळने बाहेर काढला होता त्याला, पब्लिकने गाडी लागली. परंतु बघूया अर्जुन येतोय का मथुर येतोय, बघूया. गट क्रमांक आठ मध्ये मिल्खाची गाडी आहे. मिल्खा सगळ्यांना माहित आहे, एक डोळा असा झाकला जातो त्या बैलाचा आणि असा पळवतात, चांगलं स्पीड आहे त्या मिल्खाला. बकासूर सोबत हा पळालाय. गट क्रमांक दहा मध्ये सातशे बावीस द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत पळतोय फायर, मैं झुकेगा नाही. नक्की सातशे बावीस हरण्या आणि फायर ही जोडी तुम्हाला पळताना दिसेल गट क्रमांक दहा मध्ये. गट क्रमांक बारा मध्ये तुम्हाला करंजे पुलकरांचा बाजी, सगळ्यांना माहित आहे तो काय बैल बैल पळतो, एक जुना आणि जाणता बैल आहे बैलगाडी क्षेत्रातला, चांगल्या चांगल्या बैलांना त्यानं हरवलं या आणि जुना बैल आहे आणि इतिहास त्याचा साक्षीदार आहे, सगळ्यांना माहित आहे. तो पळतोय गट क्रमांक बारा मध्ये. गट क्रमांक चौदा मध्ये बुलेट या नावाचा बैल पळतोय, नक्कीच बघूया काय कमाल करतोय बुलेट. आणि गट क्रमांक पंधरा मध्ये आपल्याला विनायक लेंगरे यांच्या नावाने पळणार आहे प्रथमच या मैदानात बकासूर आपला या बैलगाडा क्षेत्रातला देव. गट क्रमांक पंधरा मध्ये बकासूरचा पैरा कोण असेल? विराट किंवा देवाभाई ह्या दोघातलाच असणार आहे, कारण की सगळ्यांना माहित आहे आता इथून पुढे बकासूर विनायक लेंगरे यांच्याच नावाने पळणार. तर का पळणार याचं कारण पण सांगतो, कारण की सगळ्यांना माहित आहे जिथं बकासूर जाईल त्या मैदानात ते हजर राहतात आणि बक्षिसांचा वर्षाव करतात. एवढी बकासूरची काळजी घेतात की ज्यावेळेस बकासूर सेमीला असं बघितलं तुम्ही खूप की बकासूर ज्यावेळेस सेमीला येतो त्यावेळेस अडकतं नेटवर्क, मग त्या नेटवर्कचा खर्च ते स्वतः करतात त्या बकासूरसाठी. एवढं मोठं प्रेम आजपर्यंत बैलगाडा क्षेत्रात कुणी ब केलं नसेल कोणावरती नक्कीच. म्हणूनच संतोष मामाने ठरवलं की इथून पुढे बकासूरचं नाव जे आहे विनायक लेंगरे हे लागणारच, कारण त्यांच्या नावापुढे बकासूरच्या नावापुढे हे नाव कायम ठेवणार जोपर्यंत बकासूर पळतोय तोपर्यंत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.